सर्वप्रथम माझा परिचय देतो. माझं नाव Ashish Borade, मी आर्ट ऑफ लिव्हिंगचा प्रशिक्षक आहे. आज आपण सर्वत्र बघतोय सोलार क्षेत्रामध्ये खूप सारी प्रगती होत आहे आणि मग घरामध्ये असेल किंवा शेतामध्ये असेल तर सोलारचा अत्यंत आपल्याला महत्त्वाचा विषय म्हणजे त्या ठिकाणी उपयोग होत आहे. तर या विषयावरतीच आपण आज चर्चा करणार आहोत. आमचे मित्र या ठिकाणी आहेत.
नमस्कार, जय गुरुदेव. माझं नाव राजू कळकटे, राहणार भनंगजळगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. आणि मी 1 जून 2024 ते 1 ऑगस्ट 2024 असं 2 महिन्याचं ट्रेनिंग सोलार अँड इलेक्ट्रिशियनचं कंप्लीट केलेलं आहे.
ओके. ट्रेनिंग कुठं होतं आणि किती दिवसाचं केलंय ते पूर्ण? जवळपास 2 महिन्याचं होतं, परंतु ठिकाण कुठे आहे त्याचं त्याबद्दल सांगा.
श्री श्री कौशल विकास केंद्र, येरला, नागपूर.
म्हणजे नागपूरला तुम्ही ट्रेनिंग हे पूर्ण केलेलं आहे.
हो.
आणि 2 महिन्याचा कालावधी आहे.
हो.
ठीक आहे. त्याच्यासाठी काही देणगी मूल्य तुमच्याकडून आकारण्यात आले असतील?
हो, 6,500 रुपये देणगी मूल्य आकारले गेलं. खूप कमी देणगी मूल्य.
म्हणजे 2 महिन्यासाठी तुमच्याकडून 6,500 रुपये त्या ठिकाणी घेण्यात आले होते.
हा, परंतु आणि जेवणाची व्यवस्था पूर्ण आश्रममध्येच केल्या गेली, कौशल विकास केंद्रातच झाली पूर्ण.
आणि राहण्याची व्यवस्था आणि खाणे, बरं, म्हणजे ट्रेनिंगसाठी तुमच्याकडून फक्त 6,500 रुपये घेतले, त्यामध्येच तुम्हाला राहणे आणि खाण्यासाठी म्हणजे भोजन म्हणतो आपण, फूड अँड अकोमोडेशन ज्याला म्हणतो आपण, ते एकदम फ्रीमध्ये तुम्हाला दिलं.
हो
फक्त ट्रेनिंगचीच तुमच्याकडून 6,500 रुपये फीस घेतली.
हो.
ओके. या ट्रेनिंगमध्ये तुम्हाला काय शिकवलं नेमकं, काय असेल त्याच्यामध्ये?
या ट्रेनिंगमध्ये आम्हाला इलेक्ट्रिशियनचा कोर्स शिकवला. त्यामध्ये परत सोलार मेन जर असेल तर सोलारचं टेक्निशियन त्यात दिल्या गेलेलं आहे.
ओके. म्हणजे आता आवश्यकता या ठिकाणी बघतोय आपण, शेतीचे पंप असतील किंवा घरावरचं रूपटॉप असेल, तर अशा पद्धतीचं ज्ञान त्या ठिकाणी देत आहे का तुम्हाला काही मिळालेलं?
हो हो हो. सगळ्यात उत्कृष्ट म्हणलं तर सोलारचं एक नंबरचं ट्रेनिंग तिथं आम्हाला दिलं गेलं. एक तर रूफटॉपची पूर्णतः माहिती दिली, इन्स्टॉलेशन कसं करायचं, त्याच्यामध्ये जर काही खराबी आली तर दुरुस्ती कशी करायची, आणि दुसरी गोष्ट जे आपण गव्हर्नमेंट सबसिडीमध्ये पंप बसवतो किंवा प्रायव्हेटमध्ये जर कोणाला बसवायचे असतील तर त्याचं इन्स्टॉलेशन कसं, त्याच्यानंतर की एखाद्याच्या उदाहरणार्थ बिल्डिंगवरती म्हणा, एखाद्या सोसायटीवरती बसवायचा आहे रूफटॉप, हां, रूफटॉप सोलार बसवायचा छतावरती, तर तो किती किलोवॅटचा लागेल, तर त्याची पूर्ण बेसिक माहिती तिथं अगोदर दिल्या जाते आणि नंतर ते कसं इन्स्टॉलेशन करायचं काय त्याची पूर्ण माहिती आम्हाला तिथं कौशल विकास केंद्रात दिली.
ओके. रूफटॉप सोलर बसवायचं छतावरती. ओके.
पंपिंगविषयी बी तशीच माहिती आम्हाला कौशल विकास केंद्रात दिली.
थोडक्यात सांगायचं की एक जवळपास अंदाजे 3 किलोवॅटचा तुम्हाला प्रोजेक्ट त्या ठिकाणी करायचा आहे किंवा त्या ठिकाणी 3 किलोवॅटसाठी किती पॅनल्स लागतील याची सगळी गोळा बेरीज ज्याला म्हणतो आपण ती तुम्ही त्या ठिकाणी सहजतेनं तुम्हाला शिकवल्या गेलेली आहे.
हो, ती हो हो
ओके, ठीक आहे.
की आता काही काही कंपन्याचे पॅनल आहेत 335 वॅटाचे आहेत, काही कंपन्याचे 525 आहेत, तर किती पॅनल लागणार तिथं?
यामध्ये
335चे किती लागणार, 535चे घेतले ते किती लागणार, ह्याची गोळाबेरीज ही पूर्ण तिथं ट्रेनिंगमध्ये कंप्लीट करून दिली
आणि यामध्ये हे शिकवल्या जात असेल ते की पॅनल कशा पद्धतीचे पाहिजेत, म्हणजे त्यामध्ये ओरिजिनल पॅनल कसा ओळखायचा, डुप्लिकेट पॅनल.
आहे ना. त्याच्यात ते पण सांगितलं गेलंय की बायोफिसल, नॉन बायोफिसल, मोनो हाफकट, याची पूर्ण माहिती दिली पॅनलमध्ये की पॅनलचे किती प्रकार आहेत, कसे आहेत, व्यवस्थित.
ओके, हे सर्व ते शिक्षण. ओके, म्हणजे अंदाजे तुम्हाला आता किती महिने झालेत ट्रेनिंग पूर्ण करून,
अंदाजे ट्रेनिंग पूर्ण करून एक 4 महिने झाले.
आणि तेव्हापासून तुम्ही आता काय करताय?
एकही दिवस रिकामपण नाही. सकाळी 7ला बाहेर निघावं लागतं, रात्रीचे 7च वाजते यायला. की आज या आधुनिक काळाची गरज झालेली आहे. सोलार टेक्निशियन या आधुनिक काळाची गरज आहे. त्याच्यात खूप स्कोप आहे आणि त्याच्यात मुलं फार कमी आहेत. आणि आज बेरोजगारीचं प्रमाण तर खूपच वाढलेलं आहे.
ओके,
हे एक नंबरचं काम जर असेल तर सोलार टेक्निशियन.
म्हणजे या व्यतिरिक्त तुम्हाला आणखी काय फायदा झाला त्याच्यामधून, या ट्रेनिंग पासून?
या ट्रेनिंगपासून आम्हाला जी भारतातली नामांकित कंपनी आहे स्नायडर इलेक्ट्रिशियन सोलारमध्ये, जे की त्यांच्यातर्फे आम्हाला एक किट पण कौशल विकास केंद्रात कंपनीमार्फतच मिळाली स्नायडरची.
ओके ओके, ही किट बघू शकताय समजा आपण स्नायडर फाउंडेशन तर्फे तुम्हाला दिलेली आहे ना, इलेक्ट्रिशियन टूल किट म्हणून, ही फ्री मध्येच दिली त्या कंपनीकडून.
आणि हो हो, आणि स्नायडरचंच बरंचसं मटेरियल आपल्या सोलारमध्ये बसवलेले स्नायडरचं.
ओके ओके, स्नायडर कंपनीच,
हो, आणि एक केंद्र सरकारचं एक सर्टिफिकेट मिळालं NADCचं
म्हणजे स्नायडर कंपनीचं एक सर्टिफिकेट आणि केंद्र सरकारचं एक सर्टिफिकेट, असे दोन प्रमाणपत्र त्यामध्ये तुम्हाला दिलेले प्रदान केले.
आणि हो दिलेले. हो हो
ठीक आहे. म्हणजे फक्त तुम्हाला तुम्ही 6500 रुपये भरले आणि त्याच्यानंतर तुम्हाला जॉबची सुद्धा संधी होती, परंतु तुम्ही जॉब नाही केला.
हो हो
आर्ट ऑफ लिव्हिंग कडून किंवा श्री श्री कौशल विकास केंद्राकडून त्यांना जॉबची संधी होती तुम्ही असं म्हणलात, परंतु ते न करता तुम्ही स्वतः व्यवसायही करता आणि व्यवसायामध्ये भरपूर तुम्ही असं इन्कम अर्न करू शकता किंवा करता या ठिकाणी.
हो हो हो, की जॉबपेक्षा तर पर्सनली प्रायव्हेटमध्येच खूप स्कोप आहे. आणि आज व्यवसाय हा मला चांगला वाटला म्हणून मी त्यातच बोलतो.
ठीक. आणि मित्र, मी तुम्हालाही या ट्रेनिंगसाठी आमंत्रित करतोय. येणाऱ्या 30 जानेवारी रोजी नागपूर या ठिकाणी सोलार आणि इलेक्ट्रिशियनचं ट्रेनिंग आयोजित केलेलं आहे. तर या संधीचा तुम्ही नक्कीच लाभ घेताल. जो काही या ठिकाणी नंबर दिलेला आहे त्या नंबरशी तुम्हाला संपर्क साधायचा आहे आणि या संधीचा लाभ घेऊन जास्तीत जास्त तरुणांपर्यंत हा तुम्ही मेसेज पाठवताल एवढी इच्छा ठेवतो आणि थांबतो. धन्यवाद. जय गुरुदेव.
जय गुरु.